तर कालपासून बघा सगळीजण होते ना, आज बकाबक सगळं घरच मोकळं होणार आहे. त्यामुळं आज आम्हाला नुसतं भकास उचलून टाकल्यासारखी जागा होणार आहे. मस्त आपलंच घर आहे, पण आपल्या घरात माणसं आलेली किती पण चांगली वाटते ती, पण जाताना मात्र कुणाच्या सुद्धा चेहऱ्यावर असं सुख समाधान दिसत नाही. हो का, आत्या सुद्धा आल्या त्या घालवायला.
आई सुद्धा आली बघ, तो कावळा आला, तो खाली येऊन बसला अजून कावळा सुद्धा येऊन बसला खाली.
हो का, इथं दिसलं काय कोपऱ्यात?
पाण्यात
आणि नाना भाऊ जर वेळेस जाताना आत्याच्या तर डोळ्यात पहिल्यांदा पाणी यायचं.
दोन दोन आले पाठीमागे. बघ इथं पाठीमागे सुद्धा, आपल्या पाठीमागे सुद्धा दिसलं दिसलं दिसलं.
हो का, इथं दिसलं का? सगळीजण थांबले ते. अजून भाऊजींची तर आंघोळच नाही बरं का. लवकरच आज निघायला लागले ते. काल रात्रभर पाऊस होता, सकाळी जायचं म्हणून नाना भाऊच्या पण गई आजारी आहे तिथं, त्यांना पण टेन्शन होतं डोक्यात, तरी पण त्यांनी आपल्या आईच्या कार्यक्रमाला आलोय आपण म्हणून तेवढा वेळ कालच चालली होती, पण पाऊस असल्यामुळं आणि तात्या थांबल्यामुळं नाना भाऊ थांबलं, नाहीतर नाना भाऊ तर कुठलं थांबते ते.
तात्यान खरं तात्यानं आईचा ह्याचा एकही कार्यक्रम चुकवला नाही. ज्यावेळेस आई गेली त्यावेळेस दुसऱ्या क्षणा दुसऱ्याच दिवशी गाडी तात्या स्पेशल गाडी करून इथं आलतं, भेट घेऊन तासभर थांबून लगेच गेलं. म्हणजे प्रत्येक सुखदुःखात तात्यांमध्ये असं कधीच चुकवलं नाही. निरोप देऊ अगर ना देऊ,
आणि वहिनीने तर ह्या वेळेस लय मदत केली कामाची.
लय म्हणजे लय काम केलं.
वहिनीने निम्म काम आमचं हलकं केल्यासारखं केलं. वहिनीने असं नाही की आपण बाहेर ना आलोय कसं बसून, प्रत्येक कुठलं आम्ही जे काम करल त्या कामात वहिनीने हातभार लावलाय.
सगळ्याच सगळ्याच आलेल्या फॅन लोकांनी सुद्धा काल वाढवू लागितलं, हे केलं.
भरपूर काम केलं सगळ्यांनी.
बरीच लोक आलती, बरीच लोक म्हणजे ती पब्लिक दिसलं नाही, पब्लिक दिसलं नाही, तर लोकांनी शूटिंग फक्त कीर्तन करायचं केलं तर पब्लिकचं शूटिंग केलं नाही पाठीमागचं, त्यामुळं दिसलंच नाही.
पूजालाही ह्यांना थांबायला लागल्यामुळं काम प्रत्येकाला असल्यामुळं
पूजाचं शूटिंग कोणी केलं नाही, पण भरपूर लोक आलती, फॅन लोक पण भरपूर आलती, स्टार लोक पण भरपूर आलती. आणि फॅन लोकांनी ख फॅन लोकांचं खरंच आभार, त्यांनी आमच्या घरी येऊन आम्ही जिकडं तिकडं कामात गुंतल्यामुळं इथं वाडाय कोण नसल्यामुळं त्यांनी स्वतःहून कोणी भज्याची पाटी, कोणी लाडू, कोणी चपाती, कोणी भाजी, कोणी पापड, कोणी भजी असं करून प्रत्येकाने वाढू लागितलं.
सहकार्य लय केलं त्यांनी.
सगळ्यांनी टोटल एकही माणूस इथं बसला नाही, पण आलेल्या माणसांना सगळ्यांनी पोट भरून जेवण हे सगळं व्यवस्थित हे केलं बघा.
आणि कसं आपलं असल्यासारखं समध्यानी जबाबदारीनं केलं आणि कार्यक्रम पण व्यवस्थित झाला, सगळं ही झालं. पण आज नंतर सगळे चालले ते, त्यावेळेस मात्र असं ऊर भरून येतंय.
रात
आणि मग विशेष म्हणजे कार्यक्रमाच्या दिवशी पाऊस तेवढा आला नाही बघा.
कसं किती पण दिवस राहिलं तरी काय वाटत नाही.
पुन्हा कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा पाऊस आला.
अहो पण सगळं झालंय.
पावसाने एक साथ दिली भारी.
अहो पण सगळं झालंय, पण आपले आईच नव्हत्या ना, मग त्याच्यामुळं कोणाला काही सुख म्हणजे असं वाटलंच नाही का इथं आलं म्हणून वाटलं.
आईसाठी आलो पण आईच नाही भेटल्या.
ते आईच नाही इथं, आणि मग काय उपयोग झाला इथं येऊन? वाटलं असं नाही का इथं आलोय बुवा, आई आहे इथं, मग असं वाटलंच नाही ना.
भास होतो भास, आसपास आहे कुठंतरी म्हणून.
हम्म.
आई जरी
एवढा स्वयंपाक केला पण आईने एक घास नाही खाल्ला.
मग काय करायचं आता सांगा, आईच निघून गेले आपले तर मग काय.
आई आपल्या प्रत्यक्षात आई जरी आपल्या जवळ नसली तर अप्रत्यक्षरित्या आई तिच्या तिच्या जीवानं आपल्या शेजारीच आहे.
हम्म.
आता सुद्धा तुम्ही बघू शकता कावळा आताच येऊन इथं व्हिडिओ चालू झाला का कावळा येऊन गेला. आणि आजच कावळा येत नाही तर प्रत्येक वेळेस रोज सकाळची आठवड्यात नाही एकदा दोनदा. आणि काल एवढा कार्यक्रम केला, अण्णाचा खरंच वाटलं होता कावळा येतोय का नाही, कावळा येतोय का नाही, पर सगळी माणसं ही सगळी उठून गेल्यानंतर तर कावळ्याने येऊन ती घरावर ठेवलेला बिन घास खाल्ला, तिथं आजूबाजूचं बिन सगळं कावळ्यानं खाल्लं. आणि सकाळ सकाळी आज लवकर येऊन हजेरी लावून गेला. आपल्याला जरी दिसत नसली तर ती आपल्या जवळ आहे असं जग म्हणूनच जगावं लागते. आणि खरंच ती आहे बरं का, तिचा आत्मा हितच आहे, तिचा आत्मा लेकरा बाळातनं कुठं सुद्धा गेलेला नाही. ही माझा अनुभव तर तुम्हाला मला सांगतोय, कारण जशी आई गेली आहे तसं आई हितच आहे, ही मला तर असंच वाटतंय. कारण स्वप्नात येत नाही, एकदा गेल्यापासून फक्त एकदा स्वप्नात आलती, ती पण लगेच पाच मिनिटात जिकडं तिकडं गेली असं आहे. आणि आई ही रोज मला तर कावळ्याच्या रूपानं रोज, ह्याच्या अगोदर कधीच घराला कावळा येत नव्हता, कावळ्याच्या रूपानं का म्हणा पर आईचं मन हाय इथं. तुम्ही काय का म्हणणार सगळेजण,
मनाची थोडी तरी समाधान होते की कावळा आला की आ- आई आल्यासारखं वाटतं इथं. आणि <clears throat> येऊन जरी काय एखादा घास पण कधीच नाही की कावळा आला आणि लगे वरच्यावर उडून गेला, असं कधी झालं नाही. कुठं पण काय पण असलं तर ती कावळा खाल्ल्याशिवाय किंवा बॅलर मध्ये पाणी पिल्याशिवाय जात नाही कावळा.
आईसारखं या जगात माणूस होणं कधीच होणार नाही. कारण सगळ्यांना माहित आहे, कोण त्याला माहित आहे, नाना भावाला माहित आहे, अजून कोण कोण फॅन लोक पब्लिक आलतं.
सगळ्यांनी आईचं प्रेम ज्यांनी ज्यांनी अनुभवलं त्यांना तर माहिती आहे.
मी आई होत्या त्यावेळेस आलो होतो, त्या पलीकडल्या घरात घुसलं का मला आईचीच आठवण येते, कारण मी निघालो आणि आई म्हणे आईने मला भजे काढून दिले होते. मला त्या घरात घुसलं का पहिली आईची आठवण येते आणि आईने त्यावेळेस माझ्या तोंडावरून हात फिरून माझा मुका घेतला होता एक.
आईनं स्वतः स्वतः कधीच आई मटण खात नव्हती, बरं कोणीही लोक येऊ द्या, नाना भाऊ आलं, कोण जाती आलं, कधीच आई स्वतः मटण खात नसले तर आव जाऊन पाटणारी मला म्हणायची पाटणारी मटण घेऊन ये, असं असं आपल्या घरी आलंय पाटणारी घेऊन ये. आणि आई स्वतः तयार करायची. लय वेळा असं आमच्या ह्या नाना भाऊ कोण त्याचंच नाही, अनेक पब्लिकला सगळ्यांना माहित आहे जी इथं कोण कोण येऊन जेवून गेली ती सगळ्यासनी. आणि उपाशी आजपर्यंत जर आजपर्यंत जर आई होती पिन आणि आई नसल्यानंतरही आजपर्यंत आम्ही माणसं जपण्याचाच चांगला प्रयत्न केलाय. आमच्या दारातनं आजपर्यंत कधीच आम्ही उपाशी, कुठलाच माणूस कुठल्याही माणसानं म्हणू द्या, ह्या माणसाच्या दारातनं आम्ही उपाशी आलो, ह्या माणसानं आम्हाला पाणी दिलं नाही, ह्या माणसानं चहा दिलं नाही. कारण अन्न ही आईनंच आम्हाला शिकवलंय, जेवढं तुम्ही अन्नदान करसाल तेवढं तुम्हाला आयुष्यात सुख शांती, तुमचा परपंच चांगला होणार. तुम्ही जर आलेल्या माणसाची भूक जर तुम्ही ही करू शकत नसाल, भागवू शकत नसाल तर तुमच्या जगण्यात काय सुद्धा अर्थ नाही. ही अशी आई आमची म्हणायची. म्हणून आई नेहमी चुली पडे पशी असायची बघा, कधी पण तुम्ही बघितलं तर.
पैशाची पाण्याची श्रीमंती असून काय, किती पण गरीब असू द्या, चटणी भाकर खाल्ली ना त्याला महत्व आहे. तांब्याभर पाणी दिलं, चटणी भाकर खाल्ली, खा जेव खावा जेवा म्हणलं, त्यात माणुसकी आहे. पण होय बाबा आपल्याकडे पैसा आहे, धरा हे हजार रुपये, धरा शंभर रुपये, खावा हाटीला, तसं पैशाला महत्व नाही. घरी आपल्या आपण आपल्या हातानं करून किती घालतोय त्याला लय महत्व आहे. आणि आत्या आमच्या आयुष्यात येऊन कधी कुठे फिरले नाही त्या, पण नाना भाऊच्या इकडे दोन रात्र तेवढ्या आत्यानी डोळ्यावर झापडी वाढून का होईना
सुबह के आठ बजे.
फक्त सोशल मीडियावरचे जेवढे आहेत मित्र अं, निलेश भाऊंचे, फक्त माझ्याच तिथं त्या मुक्कामी थांबल्या होत्या, कोणाच्याच तिथं नाही थांबले.
पण तेवढ्या. आणि सोशल मीडियावरती पहिली ओळख आमची नाना भाऊची, म्हणजे आम्ही युट्यूब चालू करायच्या अगोदरपासून नाना भाऊची ओळख आहे. नाना भाऊला तिसरा मुलगा म्हणजे थोरला मुलगा असं त्यांनी मानलं होतं. आणि नानाला आलं का अंड्याची पोळी आवडती, अंडी आणाय घरी नसती तर आम्हाला तिकडून तिकडून अंडी आणायला लावायच्या.
एकच आणून
पहिल्या वेळेस आलं त्यावेळेस तर दोनशे
एकदा तर दीड दीडशे का दोनशे अंडी दिलती.
दीडशे दोनशे अंडे मला बरणीत घालून तांदूळ फुटन म्हणून तांदूळ टाकून त्याच्यात अंडे भरून दिले होते.
अंडी गोळा करून आत्या लय माया लावायच्या की ती माया कधीच विसरू शकत नाही. बाहेरचे लोक एवढी विसरू शकत नाहीत, घरातल्यांना किती त्यांनी माया लावली असेल. प्रत्येकाला जीव लावायच्या,
आणि
कधी
तर आता काय एकदा
आईनं आईनं माया लावली, आईनं माया लावली, ज्या ज्या लोकांना माया लावली तिथे लोक सगळेजण आलते.
त्यांनी कुणाला असं इकडं तिकडं असं केलं नाही.
कोंडूतात्या असो, नानाभाऊ असो, कधीच म्हणजे निरोप दिलाय त्यांना आले नाही ती, असं कधीच झालं नाही. त्यांनी एक प्रकारची जाणीव ठेवली आहे आईला. आईनं खरं आपल्याला आधार दिलता, आपल्याला आईनं आपल्याला चार घास म्हणजे अन्नही केलतं, आपण आईपाशी प्रेमानं राहिलो होतो. आईसोबतचं काय काय क्षणाचा आठवणीचं व्हिडिओ आहे तात्यासोबत आहेत, नानाभाऊसोबत आहेत, आमच्यात तर ऑलरेडी आहे. अजून बऱ्याच काय काय स्टार लोकांचं, फॅन लोकांचं मनापासून आभार, ते पण आलती. जे आईचं व्हिडिओ आवर्जून बघत होते ते सुद्धा काय आम्ही नुसतं व्हिडिओतनं सांगितलं होतं वर्षाचा कार्यक्रम आहे, ते सुद्धा लोक हुडकत हुडकत गणेश दादा आलतं, मोह मोहोळवरनं गणेश शिंदे दादा आलतं, ते पेन गाडी त्यांची येत नसताना सुद्धा तरी अपघात अपघात आलतं, त्यांची बहीण आलती.
पंढरपूर पासून सांग सांगली पासून सांगोल्यापासून सगळे आलते. बरोबर दोन मिनिटं बाराला दोन मिनिटं कमी आहेत तोपर्यंत लगेचच पळत पळत आलते, लय फास्ट आलते.
बरेच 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 सगळे फॅन लोक, सगळ्यांचं मनापासून आभार. तुम्ही आला आमच्या छोट्याशा कार वर्ष श्रद्धाचा एवढा कार्यक्रम कधीच कोण मोठं करत नाही ते, पण आम्ही एक ठरवून
आम्हाला आईविषयी काहीतरी आपुलकी प्रेम म्हणलं, आईसाठी आपण काहीतरी करायचं.
आई आईविषयी नुसतं बोलून नाही, आई जिवंत असताना पण तिला जीव लावला पाहिजे. आई गेल्यानंतरही आईविषयी मनात प्रेम पाहिजे. आई जरी गेली असली, आपल्याला सोडून जरी गेली असली तर ती आपल्यापाशी आहे हे असं मनात धरून आपण तिचं काय असेल ते कार्यक्रम वगैरे केला पाहिजे. तिच्या जीवाला तेवढं तिला वर आपल्याला दिसत नसली ती तर वरनं बघत असते. आईला खरंच आम्ही गेल्यानंतर सुद्धा माझी लेकरं माझी लेकरं मला विसरली नाही ती, या आईला वर वाटलं पाहिजे. म्हणून आईचा आम्ही एवढा मोठ्या थाटात लाख दीड लाख रुपये खर्च करून आम्ही एवढा मोठ्या थाटात कीर्तनकार ही सगळं मंडप आचारी एकही माणूस उपाशी गेला नाही. काय काय ज्यांचं उपास होतं त्यांना आम्ही राजगिऱ्याचं लाडू आणून ठेवलं होतं. तर खरंच कोंडू तात्या, नाना भाव आणि सगळ्या ऑल फॅमिलींचं जे जे आलते त्यांचं खरंच मनापासून आभार. जसं आता आलाय तसंच आयुष्यभर असंच एकत्र आपण राहूया. आणि मी तुमचा आता निरोप घेतो.
बिलकुल
धन्यवाद.
भेटू परत.